असली पाहिजे. आणि म्हणून आपण मृणालताई गोरेंनी सुरुवात केलेली नागरी निवारा परिषदेची लढाई, त्यातून 6300 लोकांना नागरी निवारा परिषद दिंडोशीला उभी राहिली. त्यानंतर कायदा मोडला, पण आपण लढाई जिंकलो, सत्तेवर आलो तर निश्चितपणे परवडणाऱ्या घरांसाठी हा कायदा पुन्हा दुरुस्त करू आणि परवडणारी घरं होय मुंबईकरांना, ठाणेकरांना आणि संपूर्ण MMRDA मध्ये 2.75 कोटी लोकांना घरांची गरज आहे, ती देण्यासाठी नवीन सरकार आणणं हा सुद्धा आपल्या उद्दिष्टाचा भाग आहे. हे राजकीय दृष्टिकोन असल्याशिवाय आपली चळवळ पुढे जाणार नाही. आणि म्हणून रस्त्यावरची लढाई, जनआंदोलन, जनआंदोलनामध्ये लोकांचा सहभाग करण्याकरता 27 संघटना एकत्र आलेल्या आहेत. हा निश्चय करून 12 कलमी कार्यक्रम लोकांपर्यंत नेऊया, लोकांना आपल्यामध्ये सहभागी करून घेऊया. झोपड्यांमध्ये राहणारे, चाळीमध्ये राहणारे, पागडीवरती देणारे, रेंटवरती राहणारे, छोट्या घरांमध्ये राहणारे, बेघर असलेले सगळे लोक आपले आहेत. आपण सर्वांसाठी लढतो आणि म्हणून हा सर्वांच्या घराच्या हक्काच्या परिषदेचा एक सुरुवात मी करतोय. मी इथेच थांबतो. हम लढेंगे, हम जीतेंगे. घोषणा करा, हम लढेंगे, हम लढेंगे. धन्यवाद.
घर हक्क परिषदेचे आता आपले मंचावरील सर्व मान्यवर एक एक करून इथे येतील. मी सर्वात प्रथम बोलवते आहे सर्व श्रमिक संघटनेचे उदय भट सर. उदय भट सर, आपण मार्गदर्शन.
आजच्या परिषदेचे चालू असती तर मला वाटतं आज आपण इथे या प्रश्नाकरता कधी एकत्र आलो नसतो. आपल्याला घर नाही असा प्रश्न नाही आहे. जे काही घडलंय आणि घडवलंय जाणीवपूर्वक मुंबईचं हाँगकाँग सिंगापूर करणं असो किंवा विकासाचं काही असो, याच्यामधून ही सगळी अगदी मुकेश मिल पासून सुरुवात केल्यानंतर अगदी खाली गिरण्या कारखान्याची दुतर्फा अशी रांग होती आणि लाखोच्या संख्येने कामगार काम करत होते. त्या सगळ्या कामगारांचा एक अभूतपूर्व इतिहास 100-125-150 वर्षाचा या मुंबई शहराने पाहिलेला आहे. तो गिरणी कामगारांच्या संघर्षातून उभा राहिला आणि बघता बघता इतर कारखाने आले आणि जिथे तो गेला त्यांनी आपापल्या ठिकाणी संघर्ष केले, आपलं जीवन संघटित करण्याचा प्रयत्न केला, काही प्रमाणात प्रगती झाली आणि सरकारचं धोरण बदललं आणि मुंबईचं स्वरूप बदलायचं ठरलं आणि त्यातनं मुंबईच्या जमिनीला प्रचंड प्रमाणात भाव निर्माण झाला आणि जमीन ही आता विकासाचा केंद्रबिंदू झाली. पूर्वी उत्पादन शहर असल्यामुळे त्या उत्पादन करणारा माणूस होता, तो कामगार होता, त्याला एक किंमत होती. अर्थात ती सुखासुखी मिळाली नाही, ते लढून मिळवलेली होती, पण तो एक त्यातला आवश्यक घटक होता. त्याच्याशिवाय उत्पादन शहर चालूच शकत नाही, उत्पादन केंद्र चालूच शकत नाही, असं त्याची एक जोडगळी असल्यामुळे तो एक विकास होत होता. पण ज्या वेळेला या विकासाच्या संबंध आहेत, आमचे सुरेंद्र मोहिते बंधू सगळेच आहेत, विजय कुलकर्णी आहेत, आयटकचे पण मंडळी आहेत, या सगळा धगधगता इतिहास आपल्या अवतीभोवती आपल्या घडलेला आहे. त्या एल्फिन्स्टनमध्ये मिलमध्ये जे आता प्रचंड मोठे टॉवर उभे राहिलेले आहेत, त्या टॉवरमध्ये आतमधल्या कामगारांची युनियन असताना मी गेलो होतो त्यांची चर्चा करायला, तेव्हा त्यांच्या जनरल मॅनेजरने मला सांगितलं, ज्या मुंबईला तुम्ही विरोध करत होता ती मुंबई बघा, कारण त्याचं ऑफिस 25व्या मजल्यावर होतं, किती सुंदर दिसते आहे. त्याला सांगितलं, होय जरूर आमचा विरोध होता आणि आजही आहे, कारण ही तुमच्या दृष्टीने मुंबई सुंदर आहे, पण आमच्या दृष्टीने मोठमोठ्या इमारती झालेल्या आहेत, सुंदर दिसत आहेत, पण आमच्या दृष्टीने हे मराठी माणसांची, कामगारांची, कष्टकऱ्यांची थडगी आहे. आमची संस्कृती, आमचा सगळा इतिहास गाडून उभी राहिलेली आहे. आम्ही ती कदापि सुंदर म्हणणार नाही, तर तिथे आम्ही नाही आहोत. आणि हा आता आपला जो प्रश्न आपण घेतलेला आहे तो पुन्हा आम्ही इथे आहोत, आम्ही या खऱ्या याचे मालक आहोत हे सांगण्याचा आपण पुन्हा झगडा आपण उभा केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ आम्ही या धोरणाचे विरोधक आहोत. या मग तो कोणाचा विकास होतोय हे गेल्या 10 वर्षात आपण पाहतोय, खास करून मोदी सरकार आल्यापासून आपण पाहतोय की फक्त अदानी आणि अंबानी या दोन करता 1 रुपया भाड्याने दिलेली आहे. आणखी काय झालेलं आहे? सगळे पोर्ट गेले, सगळी बंदरं जात आहेत, ती परवड होणार आहे. आणि मला हेही आठवण करून द्यायचं आहे की जो गिरणी कामगारांचा आम्ही मोठा संघर्ष उभा केला, सुरुवातीला आम्हाला हसत होते की काय ग्रॅज्युटी घेतली, प्रॉव्हिडंट फंड घेतलं, तुम्हाला कुठली गरज, घरं होती. आणि आम्हाला एक समजतं, तुम्हाला सगळ्यांना आपल्याला समजतं, कुठला भांडवलदार जमीन घेऊन जन्माला आलेला नाही. 150 वर्षापूर्वी लोटा घेऊन आलेला भांडवलदार वाडिया आणि बिर्ला आणि इतर सगळे टाटा, त्यांनी आणि आणि वाऱ्याने जमीन घेतल्या, काही लीजच्या जमिनी घेतल्या. आमच्या 4 पिढ्या तिथे राबल्या, राग घाम आणि रक्तानी आम्ही मुंबई आणि हे सगळं उभं केलं. आणि तुम्ही ज्या तुम्हाला जमिनीला भाव येतोय म्हटल्यानंतर तुम्ही आम्हाला फेकून दिलं. ज्या आम्ही काम करत होतो तेव्हा आम्ही कुठे राहत होतो त्याची पर्वा केली नाही. आम्ही रेल्वे लाईनच्या बाजूला राहिलो, आम्ही चाळीमध्ये राहिलो, आम्ही झोपडपट्ट्यामध्ये राहिलो, किड्या मुंग्यासारखे राहिलो, पण तुम्हाला आम्ही हवे होता. 7 पासून रात्री 12 पर्यंत उत्पादन. आता बिल्डर पण बनायला चाललेला आहे, हे रोखा. आणि हे रोखलं तर.
आज नव्याने आपण मुंबई उभी करू शकतो. आपण मिळवली जमिनीची मागणी करतो, आम्हाला सांगतात तुम्ही शेलूला आणि वांगडीला आणि कुठे आणखी दूर जा. आणि आम्ही बघतोय आम्हाला सांगतात जमीन नाही आणि अदानीला मात्र जमीन. धारावीचे लोक विस्थापित करायचे म्हणून कुर्ल्याची डेअरी दिली, शिवाजीनगर कचरा डेपो दिला, मालवणीची जमीन दिली, 1,500 एकर जमीन या मुंबईत दिली. या 1,500 एकर जमीन अदानीला होऊ शकते तर 1,500 एकर जमीन ही आमच्या कष्टकरी कामगारांकरता का मिळू शकत नाही? हा खरा आपला प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण रस्त्यावर आणला पाहिजे. आणि हा प्रश्न हा निव्वळ तेवढ्या पुरता मर्यादित नाही, कारण ज्या वेळेला संपत्तीचं केंद्रीकरण होतं वेगानं त्यावेळेला त्याची दुसरी अपरिहार्य बाजू आहे की लोकशाहीचं खच्चीकरण होतं. ज्यावेळेला संपत्तीचं विकेंद्रीकरण असतं, संपत्तीचे वाटेकरी समानतेने मोठ्या प्रमाणात पसरतात तेव्हा लोकशाही मजबूत असते, कारण ती सर्वांपर्यंत पोचते. पण ज्यावेळेला संपत्तीचं आमच्याकडे संपत्ती केंद्रीकरणाचे अडथळा करणार आहेत आणि मग ही 14 वर्ष केलं तर 2014 पासून एक अघोषित हुकुमशाही या हिताचं रक्षण करण्याकरता आपल्यावर लादलेली आहे आणि त्याला धर्माचा द्वेषाचा एक त्यांनी एक त्याला कव्हर दिलेला आहे. तुम्ही त्या धर्मद्वेषामध्ये राहा, आम्ही खालून धोरणं सगळी या 2 आणि 3 भांडवलदारांच्याकडे केंद्रित करतोय आणि त्याचा अपरिहार्य परिणाम आपली लोकशाही खच्ची करण्यामध्ये होतोय. आणि ज्यावेळेला लोकशाही संविधान कमकुवत होतं त्यावेळेला आपले सगळे प्रश्न. आज आम्हाला लोकशाहीची आणि संविधानाची गरज आहे. तो आमचा श्वास आहे, तो आमचा प्राण आहे. अदानी अंबानीला गरज नाही, त्याला नको आहे तो सोनम वांगचूक तिकडे लेहचा लडाखचा, पण तो सांगतोय की या लडाखमधला पर्यावरणाचा सगळा विनाश करणारा विकास मला नको आहे. आम्हाला तो एक हिमालय टिकवायचा आहे, आम्हाला पर्यावरण टिकवायचं आहे, आम्हाला आमची संस्कृती टिकवायची आहे. आणि दिल्लीचे राज्यकर्ते सांगतायत आम्हाला विकास करायचा आहे, ते लेह आणि लडाखच्या जमिनीच्या खालचं ते सगळं खनिज काढायचं आहे, ते अदानीला तिथे सोलर याच्याकरता एक पॉवर करता द्यायचं आहे. हा संघर्ष आहे, हा कुठल्या पक्षाचा धोरणाचा प्रश्न नाही आहे. हा प्रश्न आहे भारत म्हणून जे आपण निर्माण केला स्वातंत्र्य चळवळीमधून, सामाजिक चळवळीच्या घुसळीमधून हा भारत आपण जो तयार केला, जो बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवराय आणि त्याच्यानंतर महात्मा गांधी, नेहरू असतील किंवा फासावर लटकणारे आमचे भगतसिंगासारखे शहीद असतील, त्यांचा भारत आहे. आणि हा भारत आपल्याला पुन्हा उभा करायचा आहे. आम्हाला अदानी अंबानीचा भारत नको, आमचा कष्टकऱ्यांचा भारत हवा आहे. आणि त्याच्याकरता हा प्रश्न रुजलेला आहे. आणि हा प्रश्न जर आपण त्यातनं घेतला नाही आणि त्या पद्धतीने आपण उतरलो नाही, आपल्या मनामध्ये धर्म, जात हे सगळे द्वेष संपूर्ण कामगार चळवळीची दिशा देण्याचा पाय केला, पायंडा पाडला, घराच्या हक्काची चळवळीच्या पायंडा सुद्धा आमच्या गिरणी कामगारांनी पाडला.
की जेणेकरून की जेणेकरून आपल्याला थोडी इतिहासाचा पण धांडोळा घ्यायला पाहिजे, आपल्या विचारांचं सुद्धा परिवर्तन व्हायला पाहिजे. केवळ याच घडीला अस्तित्वात असलेल्या कायद्यांमध्ये नव्हे, तर आपल्याला नव्याने काही कायदे करा.